माझे नाव अजय. मी आज ज्या ठिकाणी कामाला होतो या अगोदर माझे वडील नोकराचे काम करत होते. माझी घर मालकीण स्वभावाने अत्यंत प्रेमळ व मनमिळाऊ बाई होती. तिचे वय साधारणतः बेचाळीस ते पंचेचाळीस वर्ष इतकं असावे. ती दिसायलाही खूप सुंदर होती आणि विशेष करून म्हणजे ती परराज्यातली राहणारी होती. या अगोदर त्यांची परिस्थिती खूप गरिबीची होती, पण तिचे सासू सासरे महाराष्ट्रात भरपूर वर्षापूर्वी राहायला आल्यामुळे त्यांनी स्वतःची त्याच गावात जमीन विकत घेतली होती. पण अचानक एके दिवशी त्यांच्या घरच्यांची किस्मतच बदलली आणि त्यांच्याजवळ असलेल्या जमिनीवरून एक चार पदरी हायवे सरकारने बनवला. त्यामुळे त्यांना भरपूर पैसे मिळाले. पण नंतर जेव्हा लोकांना समजले की ही जमीन त्यांची स्वतःची नसून ही त्यांना दानमध्ये भेटलेली होती, मग त्या मिळालेल्या पैशांचा त्यांना उपयोग करता आला नाही. म्हणून त्यांच्या घरात अकस्मात मृत्यू एकामागे माग होऊ लागले होते. अगोदर मालकीनबाईचा नवरा गेला आणि त्याच्या सहा महिन्यानंतर तिचा एक जवान पोरगा कार ॲक्सिडेंटने मेला. आता ती घरात एकटीच राहत होती. मला ती तिच्या स्वतःच्या मुलाप्रमाणेच वागत होती. माझ्या मालकीनबाईचे नाव आशा होते. तिलाही एक मुलगी होती, तिचे नाव अंजली होते. पण ती आता तिच्या सासरी राहत होती. तिची मुलगी वयाने माझ्यापेक्षा दोनच वर्षांनी लहान होती. मग दोन तीन महिन्यानंतर ती मुलगीसुद्धा मालकीनबाईच्या घरी राहण्यासाठी आली, कारण तिच्याही नवऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने अचानक मृत्यू झाला. अत्यंत कमी वयात तिची मुलगी विधवा झाली होती. ते पाहून मालकीनबाई खूप रडायच्या. जेव्हा कष्टाचे दिवस होते तेव्हा फार व्यवस्थित आणि आनंदीमय संसार सुरू होता. पण आता ऐशो आरामाचे दिवस आले आहेत आणि घरात काही ना काही घटना होतच होत्या. मालकीनबाईच्या मुलीचा स्वभाव या ठिकाणी आल्यापासून अगदी चिडचिड झाला होता. लग्नाच्या सहाच महिन्यानंतर नवऱ्याचा मृत्यू झाला. तिला जे सुख आनंद हवं होतं ते तिला कधीच मिळाले नव्हते. मग ज्या कारणासाठी आपण लग्न करतो व एकमेकांच्या गरजा पूर्ण करत असतो, तसे आनंदाचे क्षण तिच्या आयुष्यात नवऱ्याने कधीही जीव दिले नव्हते. म्हणून ती वारंवार तिच्या आईवरही संताप करत असे. कधी कधी तर त्या दोघांमध्ये भांडणही होऊ लागली होती. पण मालकीनबाईची मुलगी अंजली तिच्या माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळाच होता. ती माझ्याशी बोलताना फार प्रेमाने बोलायची आणि जेव्हा जेव्हा मी किचनमध्ये काम करायचो तेव्हा जास्त वेळ ती माझ्यासोबतच घालवायची.
काही वस्तू तिच्या समोर असल्यावरही ती मुद्दामून माझ्याकडूनच मागायची. मी घराच्या बाजूला असलेल्या सर्वंट रूममध्ये राहत होतो. एके दिवशी रात्रीचे बारा वाजेला तिने माझ्या घराचा दार वाजवला. मग मी तिला म्हणालो, क्या हुआ अंजली, कुछ काम था क्या? मेम साहब ने बुलाया क्या मुझे? ती यावेळेस जाळीदार गाऊन घालून माझ्यासमोर उभी होती आणि माझ्याकडे एकटक नजरेने पाहून ती गालातल्या गालात हसत होती. तिच्या गाऊनमधून तिचे आतले कपडे मला स्पष्ट दिसत होते. पण ती एवढ्या रात्री माझ्याजवळ का आली असावी हाच विचार मी करत होतो. मग ती मला म्हणाली, अजय, मुझे भूख लगी है, थोडा खाना गरम करके दो ना. मग मी तिला म्हणालो, अंजली, यह काम तो आप भी कर सकती हो, मैं आज बहुत थक चुका हूँ, मुझे नींद आ रही है. मी असं म्हटल्यानंतर ती लागलीच माझ्यावर खूप रागावली आणि मला म्हणाली, अजय, तुम्हें पैसे हमारी सेवा करने के लिए मिलते हैं, नाही सोने के लिए. मी फार घाबरलो होतो, कारण तिला जर संताप आला की ती फार जोराने ओरडायची. मग अशात मालकीनबाईचे डोळे जर उघडले आणि तिने आम्हा दोघांना या ठिकाणी पाहिले तर माझीही नोकरी जाईल. म्हणून मी अंजलीला म्हणालो, आप आगे चलो, मैं अभी कपडे चेंज करके आता हूँ. मग मी किचनमध्ये येऊन स्वयंपाक गरम करू लागलो. पण अंजली सोफ्यावर बसून वेगळेच चाडी करू लागली होती. तिच्याकडे पाहून मलाही कसं तरी होत होतं. नवरा मेल्यानंतरही तिच्यामध्ये हा वेगळाच बदल का झाला असावा याचाच मी विचार करत होतो. मग मी जेवणाचे ताट घेऊन जेव्हा तिच्याजवळ आलो तेव्हा ती मला म्हणाली, अजय, मुझे भूख नहीं है, यह खाना तुम फिर फ्रिज में रख दो. त्यावेळेस मला तिच्यावर खूप संताप आला. मी परत ते जेवण फ्रीजमध्ये ठेवून माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी जाऊ लागलो. तेव्हा तिने परत मला आवाज दिला आणि ती मला म्हणाली, अजय, कुछ देर तुम मेरे साथ यहाँ बैठो और मुझसे बातें करो, मुझे काफ़ी अकेलापन महसूस हो रहा है. ती दिसायला खूपच सुंदर होती, पण मी त्यांचा नोकर असल्यामुळे माझ्या मनात तिच्याविषयी असं काही नव्हतं. मग ती मला म्हणाली, अजय, आज रात के लिए तुम मेरे पति बन सकते हो क्या? मुझे बहुत उनकी याद आ रही है. ती असं म्हटल्यानंतर माझं अंगही थरथरायला लागलं होतं आणि चेहऱ्यावरही घाम सुटायला लागला होता. मग मी तिला म्हणालो, अंजली, पति बनने के लिए पहले एक दूसरे से शादी करनी पड़ती है, तभी हम दोनों को पति पत्नी की फीलिंग आ सकती है. मग अंजली मला म्हणाली, तो ठीक है ना, कल सुबह ही हम दोनों मंदिर में जाके शादी कर लेते हैं, फिर तुम मेरे पति बनकर मेरे साथ ही रहना. मग तिने माझा हात पकडून तिच्या शेजारी मला बसवले आणि ती माझ्या शर्टाची बटणं उघडू लागली. मी तिला म्हणालो, अंजली, यह ठीक नहीं है. मग मी तिला समजावून सांगू लागलो, हम दोनों पहले शादी कर लेते हैं, उसके बाद हमें यह काम करने के लिए कोई नहीं रोक सकता. पण ती जास्तच आग्रह करू लागली आणि मला म्हणाली, अजय, शादी तो एक ना एक दिन हमारी तो हो ही जाएगी, मगर जो इच्छाएं मेरे मन में आज जगी है उसे कौन पूरा करेगा. आता तिने मुद्दामून मला आकर्षित करण्यासाठी तिच्या गाऊनचे वरचे दोघंही उघडले, पण मी त्या ठिकाणी लक्ष न देता खाली मान टाकूनच तिच्याशी बोलत होतो. आणि कोपऱ्यातून हे सर्व माझी मालकीनबाई आमच्या मागे उभी राहून पाहत होती. तिच्या मुलीचे कारनामे तिला माहीतच होते, पण ती यावेळेस काही बोलू शकत नव्हती. रात्री उशिरा झोपल्यामुळे दुसऱ्या दिवशी अंजली खूप उशिराने उठली. मी घरातील सर्व कामं आवरून किचनमध्ये चहा बनवत होतो, तेव्हाच बाथरूमच्या दिशेने मला अंजली जाताना दिसली आणि मालकीनबाई या गार्डनमध्ये बाहेर बसल्या होत्या. मग अंजलीने मला आवाज दिला आणि ती मला म्हणाली, अरे अजय, वो मेरे कपड़े मैं रूम में ही भूल गई, प्लीज़ मुझे लाके दे दो ना. ते काम करायला मला फार विचित्र वाटत होते, कारण की आजपर्यंत माझ्या मालकीनबाईने सुद्धा मला असं काम करायला सांगितले नव्हते. मग मी अंजलीला म्हणालो, अंजली, मैम साहब को बुलाई क्या यह कपड़े आपको देने के लिए? तेव्हा अंजली मला म्हणाली, अरे वही बेड पर पड़े हैं, तुम लाके दे दो तो क्या होगा, ऐसी भी माँ बाहर बैठी है, लाके दे दो जल्दी, मैं ऐसी ही कब से खड़ी हूँ यहाँ. मी लागलीच तिचे कपडे उचलले आणि तिला देण्यासाठी बाथरूमजवळ आलो. यावेळेस बाथरूमचा दार उघडा होता आणि जेव्हा मी समोर अंजलीला पाहिले त्यावेळेस माझं डोकंच चक्रावलं, कारण अशा अवस्थेत आजपर्यंत मी कोणालाच पाहिले नव्हते. ती जेवढी बाहेरून सुंदर होती तेवढी आतूनही सुंदर होती. मी लागलीच तिच्या हातात ते कपडे दिले आणि किचन रूममध्ये येऊन तिच्याच सुंदरतेबद्दल विचार करू लागलो. मग थोड्याच वेळात अंजली तयार होऊन किचनमध्ये माझ्याजवळ येऊन उभी राहिली आणि मला म्हणाली, अजय, मुझे एक कप तुम्हारे जैसी कडक कॉफी बना दो. मग मी जेव्हा कॉफी बनवत होतो तेव्हा अंजली किचनमध्ये माझ्याजवळच उभी राहून माझ्याकडे एकटक नजरेने पाहत होती. ती केव्हा मुद्दामून माझ्या चेहऱ्यावर हात फिरवायची तर केव्हा मला मुद्दामून गुदगुल्या करायची. ती तिच्या परीने मला आकर्षित करण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती, पण माझ्या मनात तिच्याविषयी अशा काही फिलिंग्स नव्हत्या, म्हणून मी तिच्या जाळ्यात अडकतच नव्हतो. कॉफी पिऊन झाल्यानंतर ती जेव्हा माझ्या हातात कप देऊ लागली तेव्हा ती मुद्दामून तिच्या अशा ठिकाणी माझ्या हाताचा स्पर्श करायला सांगत होती. मग ज्या वेळेस मालकीनबाई घरात आल्याचा आवाज आला मग ती किचनमधून घाबरून बाहेर जाऊ लागली. त्याच वेळेस मालकीनबाईने अंजलीला किचनमधून बाहेर येताना पाहिले आणि त्यांनी मला बोलावले. मी फारच घाबरलेलो होतो. मालकीनबाई मला काही बोलतील का याच गोष्टीचा विचार माझ्या मनात सुरू होता. मग मालकीनबाई मला म्हणाल्या, अजय, अंजली किचन में क्या लेने के लिए आई थी? तेव्हा मी त्यांना सांगू लागलो, कुछ नहीं मेम साहब, वो तो किचन में कॉफी पीने के लिए आई थी. मग मालकीनबाई मला म्हणाल्या, अजय, मुझे तुमसे कुछ बातें करनी है. तेव्हा मी मालकीनबाईला म्हणालो, कहो ना, क्या कहना है आपको? तेव्हा त्या मला म्हणाल्या, अजय, तुमसे तो यह कहना नहीं चाहिए, मगर क्या करूं, मैं भी मजबूर हूँ. मुझे मेरी लड़की की हालत मुझसे देखी नहीं जाती. तुम उसे दो तीन दिन के लिए पूरे दिन और रात खुश रख सकते हो क्या? मालकीनबाईंनी असं सांगितल्यावर मी आश्चर्यचकितच झालो. एक आई आपल्या मुलीचा सौदा घरात काम करणाऱ्या नोकऱ्यासोबत कसं करू शकते? मग मी मालकीनबाईला म्हणालो, मेम साहब, मैंने आप लोगों का नमक खाया है और उसी थाली में छेद कैसे कर सकता हूँ मैं? मैं गरीब जरूर हूँ, मगर मुझे मेरे पिताजी ने ऐसे संस्कार नहीं दिए. तेव्हा मालकीनबाई मला म्हणाली, मैं जानती हूँ तुम ऐसा कर ही नहीं सकते, मगर मेरी लड़की तुम्हारे चक्कर में इस घर में ज़्यादा घूमती है. उसे तुम्हारे अलावा किसी चीज़ में इंटरेस्ट नहीं है, क्योंकि वो तुम में अपना पति खोजती है. उसे तुम्हें देखने के बाद ऐसा लगता है कि उसका पति अभी भी जिंदा है और वही खुशियाँ जो उसे देता था वही खुशियाँ वो तुमसे पाने की इच्छाएं रखती है. इस बात से हम दोनों का बहुत बार झगड़ा भी हो चुका है. और कल रात को जब तुम दोनों यह हॉल में सोफे पर बैठे थे और वो तुमसे क्या चाहती थी वह मैंने अपने आंखों से काफ़ी नज़दीक से देखा था. अजय, इस काम के लिए मैं तुम्हें एक्स्ट्रा पैसे दे दूंगी, जो तुम मांगोगे वही चीज़ मैं तुम्हें देने के लिए तैयार हूँ. तुम खाली मेरा इतना कहना मान लो. मग मी मालकीनबाईला म्हणालो, मैम साहब, आप उनकी दूसरी शादी क्यों नहीं कर देती?
तेव्हा त्या मला सांगू लागल्या, अजय, मेरे दिमाग में बहुत पहले यह बात आई थी, मगर इसके गुस्से वाले स्वभाव के कारण मैंने इसकी दूसरी शादी करने का फैसला बदल दिया, क्योंकि अंजलि के मन मुताबिक उस घर में उससे बर्ताव नहीं हुआ तो उस घर में अंजलि को काफ़ी मुसीबतों का सामना करना पड़ सकता है, क्योंकि वह पहले से ही बहुत गुस्से वाली स्वभाव की लड़की है. इसलिए मैं तुमसे गुजारिश कर रही थी. मग मी मालकीनबाईला म्हणालो, मैम साहब, मुझे दो तीन दिन सोचने के लिए दो, उसके बाद मैं अपना फैसला आपको बताऊंगा. एवढं बोलून मी किचनमध्ये आलो आणि मालकीनबाई ही त्यांच्या रूममध्ये गेल्या. मी इकडं अंजलीबद्दलच विचार करत होतो. त्या मुलीला मी पूर्ण दिवस कसा आनंदित ठेवू? जर माझ्याने तिच्या मनासारखं काम झालं नाही तर ती माझ्यावरही रागवेल. तर अशा अनेक गोष्टी माझ्या मनात सतत वार करत होत्या. मग तेवढ्यातच अंजली किचनमध्ये आली. तिच्या हातात काहीतरी होते. ती माझ्याजवळ न थांबता डायरेक्ट किचनच्या ड्राय बाल्कनीत गेली आणि त्या ठिकाणी ती किचनच्या कपड्यांच्या शेजारीच दोरीवर तिच्या आतले कपडे वाळत टाकत होती. त्या कपड्यांकडे पाहून माझ्या अंतर्मनात एक वेगळीच आग लागली. पण तिला एवढ्या घरात हीच जागा मिळाली होती का हे कपडे टाकायला? आणि ती मला म्हणाली, अजय, जब यह कपड़े सूख जाएंगे तब निकाल कर मेरे रूम में रख देना, और हाँ, मेरे लिए अभी एक कड़क कॉफ़ी बनाकर मेरे रूम में लेके आना. एवढं बोलून ती तिच्या रूममध्ये निघून गेली. मग मी स्वतःशीच विचार करू लागलो की ही बाई आत्ताच दहा मिनिटे अगोदर माझ्या हाताची कॉफी पिऊन आताच गेली होती आणि परत तिला कॉफी हवी आहे. मग दहा पंधरा मिनिटानंतर मी पण अंजलीसाठी एक छानपैकी कॉफी तयार केली आणि तिला तिच्या रूममध्ये देण्यासाठी आलो. तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण अंजली चक्क तिच्या आतल्या कपड्यांवर उभी होती आणि अशा अवस्थेत मी तिच्या रूममध्ये जाऊन तिला कॉफी कशी देऊ शकतो? मग काही वेळातच तिने आपल्या अंगावर गाऊन चढवला आणि लागलीच मी तिच्या रूममध्ये गेलो. जेव्हा तिने कॉफीचा एक घोट घेतला तेव्हा ती मला म्हणाली, अजय, ये तो बहुत ही ठंडी है, तुम तो अभी लेकर इसे आए हो, कब बनाया था तुमने इस कॉफी को? तेव्हा मी अंजलीला म्हणालो, तुम रूम में कुछ काम कर रही थी इसलिए मैं बाहर ही खड़ा था. तेव्हा अंजली मला म्हणाली, इसका मतलब तुमने मुझे उस हालत में देख लिया, इस कॉफी को फिर से गर्म करके लाओ.
उसके बाद मैं तुम्हें बताती हूँ कि तुम्हें क्या करना है. ती असं म्हटल्यानंतर मला फारच भीती वाटायला लागली होती. मी लागलीच किचनमध्ये येऊन पाच मिनिटात ती कॉफी गरम करून अंजलीच्या रूममध्ये घेऊन आलो. तेव्हा अंजली बेडवर लोळलेली होती. मग तिने ती कॉफी मला साईडला असलेल्या टेबलवर ठेवायला सांगितली आणि दाराची कडी लावायला लावली. मग ती पलंगावरून उठून सरळ माझ्याजवळ येऊन उभी राहिली आणि तिने दोघंही हातात माझा चेहरा पकडला आणि मला म्हणाली, अजय, सच में मुझे तुम्हारे चेहरे में मेरे पति का चेहरा नजर आता है, इसलिए मैं तुमसे बहुत प्यार करने लगी हूँ. तुम भी मुझसे प्यार करते हो ना? तेव्हा मी अंजलीला म्हणालो, हा हा, मैं भी तुमसे बहुत प्यार करता हूँ. असं म्हटल्यानंतर तिने लागलीच आपले ओठ माझ्या ओठांवर टिकवले आणि मला घट्ट मिठीत घेतले. पण तरीही तिने एवढं केल्यावर सुद्धा मला तिच्यात काहीही आकर्षण होत नव्हते. जर एखादी सुंदर बाई किंवा मुलगी एखाद्या माणसाला जर असं केलं असतं तर त्यांनी या संधीचा फायदा सोडलाच नसता. पण माझ्या नावानंतर माझ्या वडिलांचे नाव होते. आम्ही गरीब असलो तरीही स्वाभिमानाने जीवन जगायला आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवले होते. थोड्या वेळानंतर मी तिच्या रूममधून बाहेर आलो आणि माझ्या डोक्यात सतत तिच्याचबद्दल विचार सुरू होत होता. या मुलीसोबत आपण असं काहीतरी करावं यामुळे आपल्याला या मुलीपासून परमनंट सुटकारा मिळेल. मग मी लागलीच मालकीनबाईकडे गेलो आणि माझ्या डोक्यात असलेला प्लॅन त्यांना मी सविस्तरपणे सांगितला. मी सांगितलेला प्लॅन त्यांनाही आवडला होता आणि त्याच वेळेस मालकीनबाईने त्याच्या विधवा मुलीचा पूर्ण दिवसाचा सौदा माझ्याशी पक्का केला. मी माझ्या रूममध्ये गे येऊन कपडे चेंज केले आणि डायरेक्ट अंजलीच्या रूममध्ये गेलो. त्यानंतर तिला मी खूप प्रेमाने माझ्याकडे आकर्षित करू लागलो. तेव्हा ती मला पाहून म्हणाली, अरे अजय, आज तो काफ़ी खूबसूरत और हँडसम दिख रहे हो, कहीं जा रहे हो क्या? तेव्हा मी तिला म्हणालो, आज अंजली मुझे पिक्चर देखने का मन कर रहा है, तुम मेरे साथ आ सकती हो क्या? ती एका शब्दावर हो म्हणाली आणि फटक्यात तयार होऊन माझ्यासोबत यायला तयार झाली. आजच्या दिवस मालकीनबाईने त्यांची गाडी मला दिली होती. मला अंजलीला असं काही दाखवायचे होते की आयुष्यात आपल्या जवळच्या व्यक्ती गेल्यावरही आपण संघर्ष करून समाजात आपले स्वतःचे नाव आणि परिवाराचे नाव मोठे कसे करू शकतो. मग मी अंजलीला छानपैकी पिक्चर दाखवला आणि त्यानंतर पूर्ण दिवस आम्ही बाहेरच फिरत राहिलो. आज तिला मनापासून मला आनंदित करायचे होते. संध्याकाळी मालकीनबाईने बाहेरूनच जेवण मागवले होते. जेवण करून मी परत गाडीत अंजलीला अजून बाहेर फिरवण्यासाठी घेऊन आलो. मग आता रात्रीचे अकरा वाजले होते. आम्ही घरी परतलो आणि आज रात्री मी अंजलीच्या रूममध्येच झोपणार होतो. मग मी काही न करता तिच्याजवळ रात्रभर झोपून राहिलो. मी सकाळी लवकर उठून डायरेक्ट माझ्या गावाला निघालो. एक आठवडाभर मी अंजलीला डोळ्यासमोर दिसतच नव्हतो. त्यामुळे ती माझ्यासाठी फार व्याकुळ झाली होती. त्यासाठी ती मला वारंवार फोन करून घरीही बोलत होती. जेव्हा मी एका महिन्यानंतर परत त्या घरात आलो तेव्हा ती माझ्यावर खूपच रागवलेली होती. मी जसं तिच्या डोळ्यासमोर आलो त्याच वेळेस तिने माझी कॉलर पकडून मला म्हणाली, क्यों चले गए थे तुम गाँव? ऐसी कौन सी गलती मुझसे हुई थी तुम मुझे छोड़कर अपने गांव चले गए थे? मग मी त्याच वेळेस अंजलीचा हात पकडला आणि तिला गाडीत बसवून लघु उद्योग करणाऱ्या बायकांच्या गोडाऊनमध्ये घेऊन आलो आणि त्यांना समाजात एवढं दुःख डोक्यावर असूनही ह्या बायका कशा आनंदित राहून आपल्या परिवाराला चालवण्यासाठी कोणकोणत्या प्रकारे कामं करतात ते दाखवण्यासाठी मी तिला घेऊन आलो होतो. तेव्हा अंजलीने जे तिच्या डोळ्यांनी पाहिले त्यावर तिला समजले की या बायकांपेक्षा माझे जीवन फारच सुखमय आहे. त्या ठिकाणी काम करत असलेल्या सर्व बायका या विधवा होत्या, पण काहींची लहान मुलं त्यांच्या शेजारीच खेळत होती. पण तरीही ती बायका त्या मुलांना न सांभाळता आपल्या कामांमध्ये एकरूप होत्या आणि घर चालवत होत्या. मग मी अंजलीला त्या बायकांच्या आयुष्यांबद्दल झालेल्या सर्व घटना सांगितल्या. तेव्हा तिला तिची चूक कळाली. आपल्याकडे एवढा पैसा असूनही आपण काही न करता फालतू गोष्टींमध्ये आपला वेळ व आयुष्य बर्बाद करत आहोत. तेव्हा ती मला म्हणाली, धन्यवाद अजय, अगर सच में तुम इस घर में नहीं होते तो मुझे मेरी गलती का एहसास कभी नहीं होता. आज से मैं भी कुछ ऐसा काम करूंगी की समाज में और पूरे देश में मेरा नाम होगा. मग आता अंजलीने माझ्याकडे लक्ष न घालवता ती पण या लघु उद्योग संस्थानात काम करू लागली होती. त्यातून तिला पैसे मिळत होते. माझ्या समजदारीमुळे माझी मालकीनबाई माझ्यावर खूपच खुश झाली होती. नंतर मी त्या ठिकाणी माझ्या कामावर रुजू झालो. आता अंजलीला त्या लघु उद्योग संस्थानात लागून तीन महिने झाले होते. त्यानंतर तिने तेथील काम शिकून स्वतःचा बिझनेसही सुरू केला होता आणि तो बिझनेस एकदम सही वेळेवर जोड पकडू लागला होता. मग अंजलीने व मालकीनबाईने तिच्या घरावर असलेला शराब मिटवण्यासाठी त्या बिझनेसमधून होणारा फायदा निम्मे किंमत चॅरिटीमध्ये दान करवण्याचे ठरविले. आता अंजलीच्या वागण्यात भरपूर साधंपण आलं होतं, पण तरी मालकीनबाईला तिची चिंता होतच होती. मग परत एके दिवशी मालकीनबाईने मला त्यांच्या रूममध्ये बोलावले आणि सांगितले, अजय, तुझ्यामुळे आज माझी मुलगी स्वतःच्या पायावर उभी आहे. तुझ्या सांगण्यावरूनच तिला चांगले वळण मिळाले आहे. आता अगोदरपेक्षा ती यावेळेस भरपूर समजदार व समजूतदार झाली आहे. माझी इच्छा अशी आहे की तू तिच्याशी लग्न करून याच ठिकाणी राहून दोघांनीही आनंदात तुमचा संसार थाटावा. मग मी मालकीनबाईने सांगितल्याप्रमाणे अंजलीशी लग्न करायचे आईवडिलांना कळवले. अगोदर त्यांना फार वाईट वाटत होते, पण आपल्या गरिबी परिस्थितीमुळे आपल्या मुलालाही चांगली मुलगी कोणी देणार नाही म्हणून त्यांनी या लग्नासाठी होकार दिला. मालकीनबाईने माझं व अंजलीचे खूप थाटामाटात लग्न लावून दिले. अंजलीलाही माझ्याशी लग्न करून खूपच आनंद झाला होता. आज आमची मधुचंद्रेची रात्र होती. त्या रात्री मला तिला देण्यासाठी कोणतीही भेटवस्तू नव्हती, पण मी जसाही माझ्या बेडरूममध्ये दाखल झालो तेव्हा अंजली माझ्याजवळ येऊन मला मिठीत घेऊन ढसाढसा रडू लागली. तेव्हा मी तिला विचारले, क्या हुआ अंजली, क्यों रो रही हो? तेव्हा अंजली मला म्हणाली, जब मेरी पति की मौत हुई थी तब मुझे एहसास हुआ कि मुझे कोई नहीं अपनाएगा. मैं ज़िंदगी भर विधवा बन के ही रहूँगी. मेरी खुशियाँ, मेरे सपने सब जलकर खाक हो जाएंगे. इसलिए मैं कुछ सुख प्राप्ति के लिए तुम्हें अपनाकर छोड़ देना चाहती थी, मगर तुम ही मेरे बेस्ट विशेष साबित हुए. आज मेरी ज़िंदगी में जो भी खुशियाँ है, पैसा है, वो सब तुम्हारी वजह से है. अजय, अगर तुम मुझे उस जगह नहीं ले जाते तो आज मैं भी तुमसे खाली शारीरिक सुख पाने की ही इच्छा रखती, मगर अब मेरे दिल में तुम्हारे लिए जो दर्जा है वो भगवान से भी बढ़कर है. तुम्हारे जैसे निस्वार्थी लोग बहुत कम है इस संसार में. तुम्हारी जगह अगर दूसरा आदमी होता तो मेरी खूबसूरती को देखकर वो मेरे साथ उल्टा सुल्टा पक्का कर देता, मगर मैं आज बहुत खुश हूँ कि तुम मेरे पति बनकर मेरे सामने खड़े हो. मग अंजलीने माझे चरणस्पर्श केले तेव्हा लागलीच मी तिला माझ्या दोघा हातांनी उभे केले आणि तिला मिठीत घेतले. हळूहळू अंजलीही मला साथ देऊ लागली होती. आम्ही अर्ध्या तासापर्यंत एकमेकांच्या ओठांचा रस चाखला आणि रात्रभर आमच्या दोघांच्या मधुचंद्र रात्रीचा आनंद घेतला. अशा प्रकारे मालकीनबाईने स्वतःच्या मुलीला आनंदित ठेवण्यासाठी पूर्ण दिवसाचा सौदा माझ्याशी केला होता. पण तीच मुलगी आज माझी बायको म्हणून माझ्यासोबत आनंदाने नांदत आहे.